भारतातील पहिले उपपंतप्रधान, भारतरत्न तसेच आधुनिक भारताचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांना स्टॅच्यू ऑफ युनिटी समर्पित आहे. ही जगातील सर्वात उंच मूर्ती आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचा आयरन मॅन म्हणूनही ओळखले जाते. ते स्वातंत्र्य सेनानी, वरिष्ठ नेते आणि भारतीय गणराज्य संस्थापकापैकी एक होते. भारताच्या गुजरात राज्यातील नर्मदा नदी वर आलेल्या साधू बेटावर हे स्मारक आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग बघूया. नमस्कार, मी informationlQueen तुमचं स्वागत करत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे, तर आज आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. चला तर मग या दिवसावर अशी छानशी माहिती ऐकून घेऊया. सरदार वल्लभभाई पटेल यांची आज जयंती आहे. सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले उप पंतप्रधान होते. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या स्वातंत्र्यात अभूतपूर्व योगदान दिले होते. हा दिवस भारतात राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालेल्या स्वतंत्र भारतातील पहिले पंतप्रधान म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे पाहिले जात होते. पण असे काय घडले की त्यांना हा मान मिळाला नाही, ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सरदार वल्लभभाईंचा जन्म नडियाद येथे एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर ला जमीनदार परिवारात झाला. झवेरभाई पटेल आणि लाडबाईंचे हे चौथे अपत्य. वल्लभभाईचे वडील शेतकरी आणि आई एक गृहिणी व आध्यात्मिक धर्मपरायण महिला. वल्लभभाईंना तीन मोठे भाऊ नरसीभाई, विठ्ठलभाई व सोमाभाई आणि एक बहीण जिचे नाव दहीबा पटेल असे होते. त्या काळी बालविवाहाची प्रथा असल्याने वल्लभभाई पटेल यांचा विवाह वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी अठराशे एक्क्याण्णव साली झावेरबा नावाच्या कन्येशी करून देण्यात आला. त्याच्यापासून दह्याबाई आणि मणिबेन पटेल अशी दोन अपत्ये झालीत. वल्लभभाईंची पत्नी झावेरबा कॅन्सरने पीडित असल्याने त्यांचा आणि वल्लभभाईचा संसार दीर्घकाळ टिकला नाही. एकोणीसशे नऊ साली त्यांचे निधन झाले. झावेरबांच्या निधनाची बातमी वल्लभभाईंना मिळाली. त्यावेळी ते कोर्टात कामात व्यस्त होते. ही बातमी मिळाल्यानंतर देखील त्यांनी आपले कामकाज पूर्ण केले. कोर्टातील खटला जिंकले देखील. त्यानंतर आपल्या पत्नीच्या मृत्यूची बातमी त्यांनी सर्वांना दिली. पुढे आपले संपूर्ण जीवन आपल्या अपत्य समवेत विधुर म्हणून व्यतीत केले.
आपले प्रारंभिक जीवन त्यांनी गुजराती मीडियम स्कूलमधून पूर्ण केले. पुढे त्यांनी इंग्लिश मीडियम शाळेत प्रवेश घेतला. शिक्षण पूर्ण करण्याकरिता त्यांना विलंब लागला. अठराशे सत्त्याण्णवला वयाच्या बावीस या वर्षी त्यांनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. घरची परिस्थिती बेताची असल्याने महाविद्यालयात न जाता वल्लभभाईंनी घरी राहूनच पुस्तक उधार घेऊन शिक्षण घेतले. शिवाय जिल्हा अधिकारी होण्याकरता दिल्या जाणाऱ्या परीक्षेचा अभ्यास सुद्धा त्यांनी घरूनच केला. अभ्यासात ते एवढे हुशार होते की या परीक्षेत त्यांना सगळ्यात जास्त गुण मिळाले. पुढे एकोणीसशे दहा साली लॉची पदवी मिळवण्याकरिता वल्लभभाई इंग्लंडला गेले. त्यांना कॉलेजला कुठलाही अनुभव नव्हता, परंतु ते बुद्धीने एवढे तल्लख होते की छत्तीस महिन्याचा कोर्स त्यांनी अवघ्या तीस महिन्यामध्ये पूर्ण केला. अशा प्रकारे एकोणीसशे तेरा साली वल्लभभाईंनी इन्स ऑफ कोर्टमधून वकिलीची पदवी मिळवली. या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवले आणि कॉलेजमधून पहिले आले. त्यानंतर मग वल्लभभाई भारतात परतले. गुजरातमधील गोधरा येथे त्यांनी वकिलीची प्रॅक्टिस सुरू केली. वकिलीतील त्यांची समज पाहून ब्रिटिश सरकारने त्यांना कित्येक मोठ्या पदांवर नियुक्ती देण्यास आमंत्रित केले, परंतु वल्लभभाई पटेलांनी ब्रिटिश शासनाचा एकही प्रस्ताव स्वीकारला नाही, कारण त्यांना ब्रिटिशांचा एकही कायदा अजिबात पसंत नव्हता आणि ते त्याचे कट्टर विरोधक होते. त्यामुळे ब्रिटिशांकडून आलेला एकही प्रस्ताव त्यांनी स्वीकारला नाही. पुढे ते अहमदाबाद येथे एक यशस्वी बॅरिस्टर म्हणून काम करू लागले. सोबतच ते गुजरात क्लबचे सदस्य देखील झाले. या दरम्यान त्यांनी महात्मा गांधीजींच्या एका व्याख्यानात भाग घेतला. त्यावेळी ते गांधीजींच्या विचारांनी फार प्रभावित झाले. पुढे गांधीजींचा कट्टर अनुयायी बनण्याचा त्यांनी निर्णय घेतला. अशा तऱ्हेने ते गांधीवादी सिद्धांतावर चालू लागले. हळूहळू राजकारणाचा हिस्सा बनले. भारताच्या स्वातंत्र्याचे महानायक महात्मा गांधी यांच्या प्रभावशाली विचारांनी प्रेरित होऊन वल्लभभाईंनी अस्पृश्यता, जातीवाद, स्त्रियांवर होत असलेला अत्याचार विरोधात आवाज उठविला आणि समाजात पसरलेली नकारात्मकता दूर करण्याकरिता भरपूर प्रयत्न केले. सोबतच गांधीजींच्या विचारधारेला स्वीकारत स्वातंत्र्य संग्रामात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. महात्मा गांधीजींच्या शक्तिशाली विचारांनी प्रभावित झालेल्या वल्लभभाई पटेलांनी एकोणीसशे सतरा साली शेतकऱ्यांच्या आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली.
त्या दरम्यान गुजरातमधील ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात दुष्काळाचा सामना करीत होता. अशात शेतकरी ब्रिटिशांनी लावलेले अवास्तव कर देण्यास समर्थ नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांनी ब्रिटिश शासनाला करात सवलत देण्याची विनंती केली होती. परंतु शेतकऱ्यांचा या प्रस्तावाला ब्रिटिश शासनाने धुडकावून लावले. त्यावेळी सरदार वल्लभभाई पटेल यांनी मोठ्या प्रमाणावर नो टॅक्स कॅम्पेन या मोहिमेचे नेतृत्व केले आणि शेतकऱ्यांना कर न भरण्यास प्रोत्साहन दिले. या संघर्षामुळे ब्रिटिश शासनाला सरदार पटेलांच्या दृढ संकल्पांपुढे झुकण्यास मजबूर व्हावे लागले आणि शेतकऱ्यांना करामध्ये सवलत द्यावी लागली. स्वतंत्र सम्राट सरदार वल्लभभाई पटेलांचे हे पहिले मोठे यश मानले गेले. वल्लभभाई पटेल गांधीजींच्या विचारांनी एवढे प्रभावित होते की एकोणीसशे वीस साली असहकार आंदोलनादरम्यान त्यांनी स्वदेशी खादी वस्तूंचा स्वीकार केला आणि विदेशी कापडांची होळी केली. याशिवाय वल्लभभाई पटेलांनी गांधीजींच्या शांततापूर्वक केलेल्या देशव्यापी आंदोलन, उदाहरणार्थ स्वतंत्र संग्राम, भारत छोडो आंदोलन, दांडी यात्रा यात गांधीजींचे समर्थन करीत सहकार्य केले. आपल्या बोलण्याच्या शैलीने जनसामान्यांना प्रभावित करणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेलांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशन विरोधात पुकारलेल्या बारडोली सत्याग्रहादरम्यान लोकांना आपल्या महान विचारांनी फार प्रभावित केले. त्यामुळे इंग्रजांनी अवाजवी वाढवलेल्या कर न भरण्यावर जनता सहमत झाली. त्यामुळे ब्रिटिश यांना पराभव पत्करावा लागला. आंदोलनात आपल्या सशक्त नेतृत्वाने वल्लभभाई पटेल जनतेत चांगले प्रसिद्ध झाले आणि बारडोलीतील लोक त्यांना सरदार म्हणू लागले. त्यामुळे पुढे सरदार त्यांच्या नावाआधी जोडल्या गेले. दिवसेंदिवस सरदार वल्लभभाई पटेलांची ख्याती वाढत चालली होती आणि त्यामुळेच अहमदाबाद येथील निवडणुकांमध्ये त्यांनी सतत विजय मिळवला. एकोणीसशे बावीस आणि एकोणीसशे चोवीस आणि एकोणीसशे सत्तावीसला ते अहमदाबाद नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले. एकोणीसशे एकतीस साली वल्लभभाई पटेल काँग्रेसच्या छत्तीसव्या अहमदाबाद अधिवेशनात स्वागत समितीचे अध्यक्ष बनले आणि ते गुजरात प्रदेशाच्या काँग्रेस समितीचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्त झाले. पुढे एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत ते गुजरात काँग्रेसच्या अध्यक्षपदावर राहिले.
या दरम्यान त्यांना अनेकदा कारागृहात देखील जावे लागले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वल्लभभाई पटेल भारताचे गृहमंत्री आणि उप उपप्रधानमंत्री झाले. तसे पाहता सरदार वल्लभभाई पटेल यांची ख्याती आणि प्रसिद्धी एवढी पसरली होती की प्रधानमंत्री होण्याचे सामर्थ्य त्यांच्यात होते, परंतु महात्मा गांधीजीमुळे त्यांनी स्वतःला या स्पर्धेपासून दूर ठेवले आणि जवाहरलाल नेहरूंना देशाचे पहिले उपप्रधानमंत्री झाले. तसे पाहता सरदार वल्लभभाई पटेल यांची ख्याती आणि प्रसिद्धी एवढी पसरली होती की प्रधानमंत्री होण्याचे सामर्थ्य त्यांच्यात होते, परंतु महात्मा गांधीजीमुळे त्यांनी स्वतःला या स्पर्धेपासून दूर ठेवले आणि जवाहरलाल नेहरूंना देशाचे पहिले प्रधानमंत्री बनविण्यात आले. स्वतंत्र भारताचे गृहमंत्री झाल्यानंतर वल्लभभाई पटेल यांनी सर्वात आधी भारतातील वेगवेगळ्या साम्राज्यातील राजांना आपल्या राजनैतिक दूरदर्शीपणाचा आणि बुद्धिमत्तेचा वापर करत संघटित केले आणि वेगवेगळ्या राज्यांचे स्वप्न सत्यात उतरणे शक्य नसल्याची जाणीव भारतीय संघातील पाचशे पासष्ट साम्राज्यांच्या राजांना करून दिली. त्यानंतर भारतात विलीन होण्याकरता सर्व राज्यांनी सहमती दर्शवली, परंतु हैदराबादचे निजाम, जुनागड आणि जम्मू काश्मीरच्या नवाबांनी मात्र आपले साम्राज्य भारतात विलीन करण्यास विरोध दर्शविला. वल्लभभाई पटेल यांनी आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या बळावर सैन्याचा वापर करीत या तीन राज्यांना आपले साम्राज्य भारतात विलीन करण्यास सहमत करून घेतले. वल्लभभाई पटेलांनी अशा तऱ्हेने भारतीय संघाला कोणत्याही युद्धाशिवाय शांततेच्या मार्गाने एकत्रित केले. या महान कार्यामुळे त्यांना लोहपुरुष ही पदवी देण्यात आली. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. तुम्हाला व तुमच्या परिवारात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहितीसोबत. Thanks for watching. Har Har Mahadev. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.